एक नंतर तुम्हाला यायचं असेल तर एकच्या अगोदर या. 1 ते 4 हे मंदिर बंद असतं आणि 4 नंतर सुरू होतं दुपार.
हरि गुण गाइए और इच्छा हो तो।
चला मित्रांनो, आता आपण प्रसाद घेतलेला आहे आणि प्रसादामध्ये ना शिरा दिलेला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे नवी मुंबई खारघर येथे इस्कॉन टेम्पल बघण्यासाठी. हे इस्कॉन टेम्पल आहे ना 9 एकरमध्ये बनवलेलं आहे. तब्बल 12 वर्ष लागली आणि 15 जानेवारी 2025 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे आणि आता हे भाविकांसाठी, भक्तांसाठी खुले झालेलं आहे. आणि तुम्ही जर इकडे येत असाल तर खारघर स्टेशनवरनं 45 नंबर बस येते, तर ती तुम्हाला इस्कॉन टेम्पल येथे सोडेल. किंवा तुम्हाला जर शेअरिंग रिक्षाने यायचं असेल तर शेअरिंगमध्ये 20 रुपये लागतात. तर तुम्हाला इस्कॉन टेम्पल सांगितलं तर तुम्हाला इकडे शेअरिंग रिक्षाही सोडेल. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता पण आहे ना गेट नंबर 3 इस्कॉन टेम्पलच्या इकडे आहे. समोरच हा तुम्हाला हायवे दिसतो आहे जो खारघरचा आहे. तर खारघरच्या ह्या मेन हायवेवरच आपल्याला हे इस्कॉन टेम्पल इकडे बघायला मिळतं आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया या गेट नंबर 3मधून. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलो तर इकडे तुम्ही बघू शकता स्टँड आहे चप्पल ठेवण्याचा आणि तुम्ही इकडे चप्पल ठेवू शकतात आणि फ्रीमध्ये आहे. तर इथून आता आपण सरळ आतमध्ये जातो आहे. मंदिराच्या आत जाताना आपल्याला इकडे बघू शकतो नित्यसेवा बघायला मिळते आणि त्याची इकडे चार्जेस वगैरे लिहिलेले आहेत. असा काही हा चार्ट लावलेला आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता फूड फॉर लाईफ, तर 50 लोकांसाठी, 100 लोकांसाठी, 250, 500 आणि 1000 असं पूर्ण हा चार्ट आहे. तर इथून आता आपण सरळ आत जात आहोत. मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे. सरळ तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असं हे मंदिर आपल्याला इथे बघायला मिळतं आहे, सुरेख असं. इथून तुम्हाला आतमध्ये दाखवतो, तुम्ही बघू शकता संगमरवरामध्ये हे पूर्ण असं मंदिर बनवलेलं आहे आणि खूप सुंदर असं त्याच्यावरती नक्षीकाम वगैरे केलेलं आहे. इथून आता आपल्याला वरती तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं आहे इस्कॉन टेम्पल, कारंजे वगैरे लावलेले आहेत आणि भक्तांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इथून खूप मोठी अशी गर्दी आहे. खूप सुंदर असं हे आपल्याला इस्कॉन टेम्पल बघायला मिळतं आहे. खूप सुरेख असं हे इस्कॉन टेम्पल बघू शकतात. आजूबाजूला तुम्ही त्याची सुंदर आणि मोठ्या अशा परिसरामध्ये हे उभारलेलं इस्कॉन टेम्पल आपण इकडे बघतोय. सुरेख असे इस्कॉन टेम्पल आहे. बाजूला तुम्ही हे दिवे बघू शकतात. खूप सुंदर अशी डिझाईन आणि आखणी केलेली आहे मंदिराची, म्हणून त्याला तब्बल 12 वर्ष लागलेली आहे त्या मंदिराला बनण्यासाठी. खूप सुंदर असं आहे आणि 9 एकरमध्ये पसरलेलं हे आपल्याला इस्कॉन टेम्पल इथे बघायला मिळतं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात माझ्या पाठी इस्कॉन टेम्पल आहे, खूप मोठं असं आहे. आणि आजूबाजूला बघाल तर अनेक भाविक आलेले आहेत आणि अर्धे जण तर इकडे फोटोशूटच करतात. कारण तुम्ही बघू शकता इकडचं जे त्यांनी पूर्ण इंटेरियर केलं आहे ना, ते खूप सुंदर असं केलेलं आहे. आणि कोणालाही फोटो काढण्याचा मोह आवरला जाऊ शकत नाही. आणि खूप सुंदर तुम्ही पाठीमागे तुम्ही लाद्या बघू शकतात, खूप सुंदर अशा आहेत, व्हाईट आणि ब्लॅकमध्ये असं त्यांनी कॉम्बिनेशन केलेलं आहे पूर्ण सुरेख असं. आणि पाठीमागे तुम्ही माझ्या बघाल तर खूप सुंदर असं कारंजा वगैरे आहे, वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरही केलेली आहेत, सुंदर असं केलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही येत असाल तर व्हिजिट करा या मंदिराला. नवी मुंबईतील खारघर येथील आशियातील दुसरं सर्वात मोठं इस्कॉन मंदिर उभारलेलं आहे. या मंदिराचा उद्घाटन सोहळा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. या मंदिराला सुमारे 12 वर्ष पूर्ण करण्यास लागली. एकूण 9 एकरात हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. या मंदिराच्या बांधकामासाठी 200 कोटी रुपये खर्च आल्याचं सांगण्यात येत आहे. सिडकोने या मंदिरासाठी जागा उपलब्ध केली होती. International Society for Krishna Consciousness ISKCON या भगवद्गीताच्या प्रसार करणाऱ्या संस्थेचे या मंदिराची उभारणी केलेली आहे. जगभरात सुमारे 800 इस्कॉन मंदिरे आहेत, परंतु नवी मुंबईतील हे एकमेव मंदिर असेल जिथे इस्कॉनचे संस्थापक प्रभुपाद यांचे स्मारक बांधण्यात आलेले आहे. 9 एकरात पसरलेले हे मंदिर भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. त्यांची भव्यता आणि स्थापत्यकलेमधील विशेष चर्चेत आहे. पांढऱ्या तपकिरी संगमरवरावरील बनवलेल्या मंदिराचे सौंदर्य मनमोहून टाकणारे आहे. चांदीच्या दरवाजावर गदा, शंख, चक्र आणि ध्वज कोरलेले आहेत. मुख्य खोलीत श्रीकृष्णाची 3D painting आणि दशावताराच्या कलाकृती आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये 5 ते 6 एकर हिरवळ अधिकच आकर्षित दिसत आहे. दशावतार मंदिराच्या समोर विशाल बाग असून त्यात कारंजात विद्युत रोषणाई केलेली आहे. मुख्य मंदिर आणि छतावर कलाकुसरी केली असून पांढरा, सोनेरी आणि गुलाबी रंगाचा वापर केलेला आहे. नौकायासाठी भव्य तलावाची निर्मिती केली असून भक्तांना बोटिंगचा आनंद घेता येणार आहे. आंतरराष्ट्रीय गेस्ट हाऊस येथे देश विदेशातून आलेल्या भक्तांना राहता येणार आहे.
नवी मुंबई हे मंदिर म्हणजेच भक्तांची संस्कृती व वास्तुकला यांचं संगम आहे, कलाकृती आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये 5 ते 6 एकर हिरवळ अधिकच आकर्षित दिसत आहे. दशावतार मंदिराच्या समोर विशाल बाग असून त्यात कारंजात विद्युत रोषणाई केलेली आहे. मुख्य मंदिर आणि छतावर कलाकुसरी केली असून पांढरा, सोनेरी आणि गुलाबी रंगाचा वापर केलेला आहे. नौकायासाठी भव्य तलावाची निर्मिती केली असून भक्तांना बोटिंगचा आनंद घेता येणार आहे. आंतरराष्ट्रीय गेस्ट हाऊस येथे देश विदेशातून आलेल्या भक्तांना राहता येणार आहे. नवी मुंबई हे मंदिर म्हणजेच भक्तांची संस्कृती व वास्तुकला यांचं संगम आहे. 200 कोटी रुपये खर्च करून बांधलेले हे मंदिर केवळ आशियातील दुसरे सर्वात मोठे इस्कॉन मंदिर नाही, तर भारतातील परंपरेचे भव्य प्रतीक आहे. 16 जानेवारीपासून भाविकांना दर्शन घेण्यास चालू केलेलं आहे. सुमारे जगात 800 इस्कॉन मंदिर आहेत, त्यापैकी काही खूपच प्रसिद्ध आहेत.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama.
देव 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 जय श्री कृष्णा.
It's already scientifically proven that your immunity in the body will go shooting up. You will never have any diseases. Understand? So clap loudly. Hare Krishna.
तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकतात, आता आरती झालेली आहे, 12:30चा टायमिंग आहे आणि त्या आरती देतात आहेत. आणि आजूबाजूला तुम्ही तर बघाल तर खूप सुंदर अशी भाविकांची गर्दी आहे आणि हरे रामा हरे कृष्णा आता जयघोष होतो आहे. तसंच तुम्ही इकडे बघू शकता खूप सुंदर असं हे आपल्याला आतून इस्कॉन टेम्पल हे बघायला मिळत आहे. सुरेख असं तुम्ही आरती आणि तसंच सगळं बघू शकता, नैवेद्य दाखवलं जात आहे श्रीकृष्णाला. खूप सुंदर असे तुम्हाला इकडे असे 3 मंदिर बघायला मिळतील, तुम्ही इकडे बघू शकता. तसंच खूप अशी गर्दी भाविकांची आहे. तसंच तुम्ही इकडे बघू शकता सभामंडप बनवलेला आहे आणि इकडेही असे मंदिरं आहेत आणि तुम्ही इकडे आला तर तुम्ही इकडे बसू वगैरे शकतात. तर आता चला निघायची वेळ झालेली आहे, तर आता आपण निघतोय घरी जाण्यासाठी. मित्रांनो इकडे ना इस्कॉन म्युझियम पण येणार आहे मंदिराच्या बरोबर खाली, पण अजून चालू होत आहे हिंदुजा फाउंडेशन म्हणून. आता इथून आपल्याला बाहेर जायचं आहे. चला मित्रांनो आता आपण आहे ना मंदिराचं दर्शन घेतलं, संपूर्ण मी तुम्हाला माहिती सांगितली. दुपारी 12:30 वाजता ना इकडे श्रीकृष्णाची आरती होते मंदिरामध्ये, तर तुम्ही 12-12:30च्या टायमिंगला येत असाल ना तर नक्की या, तुम्हाला आरती अनुभवायला मिळेल. आणि मित्रांनो 1च्या नंतर 1 ते 4 हे मंदिर बंद असतं दुपारी आणि 4च्या नंतर हे मंदिर सुरू असतं. तर संपूर्ण माहितीची डिटेल आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की जाऊन चेक करा. आणि आता आपण निघतोय घरी जाण्यासाठी. बाहेर जाता जाता कोणत्या कोणत्या प्रकारच्या वस्तू लागतात किंवा स्टॉल वगैरे ते दाखवण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही मंदिराच्या बाहेर आला तर असे भगवद्गीता वगैरेचे तुम्हाला स्टॉल बघायला मिळतील खूप सुंदर असे. तर इथून आपण सरळ पुढे आला तर इकडे काही स्टॉल आहेत माळा वगैरेंच्या, जप करण्यासाठी माळा वगैरे कडनं घेऊ शकता. सगळ्या प्रकारच्या माळा वगैरे, तसेच पूजेला लागणारे साहित्य वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. अत्तर वगैरे आहे. आता आपण सरळ बाहेर जात आहोत गेटमधून. गेटमधनं तुम्ही ते बाहेर आलात तर तुम्हाला इकडे तुम्ही इकडे बघू शकतात, यहाँ से आगे जूते चप्पल पहनना मना आहे, म्हणजे इथून आतमध्ये मंदिरामध्ये आपण प्रवेश करतो. तर इकडे आला तर तुम्हाला स्वीट्स आणि स्नॅक्स बघायला मिळतील. इकडे असं कॅन्टीन आहे, तर तुम्हाला जर भूक लागली असेल तर इकडे हॉटेल, अशी छोटी हॉटेलची सुविधा पण त्यांनी केलेली आहे. तर नक्कीच तुम्ही आतमध्ये जाऊन सगळ्या पदार्थांचा आस्वाद वगैरे घेऊ शकता. मित्रांनो ते बाहेर आला तर तुम्हाला इकडे डोनेशन, लाईफ इन्क्वायरी, मेंबरशिप, अन्नदान वगैरे काही करायचं असेल तर असे काही तुम्हाला इकडे काउंटर वगैरे बघायला मिळेल. आणि ही जी रांग आहे ना ही प्रसादाची रांग आहे, तर इथून तुम्ही रांगेमध्ये प्रसाद घेऊ शकतात.
हरि गुण गाइए और इच्छा हो तो।
चला मित्रांनो, आता आपण प्रसाद घेतलेला आहे आणि प्रसादामध्ये ना शिरा दिलेला आहे. तर आता आपण प्रसाद खाऊया, कारण तुम्ही इकडे बघू शकतात खूप मोठी अशी रांग आहे आणि ही रांग इथे प्रसाद आपल्याला मिळेल. जर तुम्ही आलात तर नक्कीच या प्रसादाचा लाभ घ्या. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.